नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आजचे जे प्रकरण आहे ते आहे बँक व सरळव्याज. आज लेक्चर नंबर फर्स्ट या ठिकाणी आपण बघणार आहोत आणि त्यामधील saravsanch 40 यामध्ये आपण पूर्ण सोडवणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं सराव संच पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. त्याचप्रमाणे जर इयत्ता सातवीचे बाकीचेही धडे तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमधलं पहिलं एक्झाम्पल म्हणजे पहिलं गणित आहे ते आपण पहिल्यांदा वाचून घेऊया. गणित आपण बोर्डवरती लिहिलेलं नाही, तुम्हीही तुमची पुस्तकं वापरा, तुम्हीही क्वेश्चन, मी जेव्हा क्वेश्चन रीड करेल त्यावेळेला तुम्हीही क्वेश्चन रीड करा, जेणेकरून तुम्हालाही तो क्वेश्चन छान पद्धतीने समजेल. ज्यावेळेला आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू ते गणित तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे, पहिला प्रश्न आपण बघतो या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा. रिहानाने 1500 रुपये शाळेतील संचयिकेमध्ये दर साल दर शेकडा 9 दराने 2 वर्षासाठी ठेवल्यास तिला एकूण किती रक्कम मिळेल? म्हणजे एकूण किती रक्कम मिळाली हे आपल्याला काढायचं आहे. पण त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर व्याज काढून घ्यावं लागेल. आता तिनं जी रक्कम ठेवली, आपण जी बँकेत एखादी रक्कम ठेवतो किंवा तिनं आता जी संचय एखादी मध्ये रक्कम ठेवलेली आहे त्या रकमेलाच आपण काय म्हणणार आहे तर मुद्दल असं म्हणतो. पहिलं गणित बघतोय आपण. आता या गणितात काय काय दिलेलं आहे ते पहिला लिहून घेऊया. मुद्दल किती दिलेली आहे आपल्याला तर 1500 रुपये इतकी मुद्दल दिलेली आहे, बरोबर आहे. दर साल दर शेकडा, दर किती दिलेला आहे तिथला आपला तर 9% इतका दर दिलेला आहे, बरोबर आहे. आणि किती वर्षासाठी ठेवलेला आहे म्हणजेच काळ दिलेला आहे आपल्याला आणि काळ आहे आपला किती 2 वर्षे. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल तर व्याज काढून घ्यावं लागेल. म्हणजेच व्याज बरोबर काय असतं, व्याज बरोबर सूत्र पाठ पाहिजे आपल्याला, काय असतं म द आणि क छेद 100. आता इथं मुद्दल लिहा किंवा दर पूर्ण ह्याच्यात लिहिलं तरीही चालेल. म म्हणजे काय तर मुद्दल, द म्हणजे काय तर दर आणि क म्हणजे काय तर काळ, बरोबर आहे. आणि ह्याच्याच किमती ज्या आपल्याला दिलेल्या आहेत त्या आपण यामध्ये टाकणार आहोत. आता जर किमती टाकल्या तर मुद्दल किती दिलेली आहे बघा आपल्याला तर 1500 रुपये दिलेले आहे, गुणिले आहे, दर किती आहे 9 आहे आणि हे काळ किती आहे आपला 2, बरोबर आहे, भागिले 100. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला आडवा भागाकार लागणार आहे आणि जर तो तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आणखी एक जर यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल आणि छेद आणि अंश असेल तर छेदातील आणि अंशातील शून्य कॅन्सल होऊ शकतात. ते कसं बघा, इथं 1500ला 2 शून्य आहेत आणि 100ला 2 शून्य आहेत, त्या शून्याला शून्य काय झाले, निघून गेले, बरोबर आहे. आता राहिलेल्या ज्या रकमा आहेत त्या कधी असणार आहेत बघा, 15 गुणिले 9 गुणिले 2. जर तुम्ही म्हणत असाल इथं बेरीज आणि वजाबाकीचं चिन्ह असेल तरीही शून्य कॅन्सल होतात का, तर नाही. फक्त या ठिकाणी ह्या दोघांच्या मध्ये ज्या वेळेला गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेलाच ते जे शून्य आहेत अंश आणि छेदामध्ये ते कॅन्सल होऊ शकतात, बरोबर आहे. आता आपल्याला काय दिलं, राहिलेल्या संख्या कुठल्या आहेत, 15, 9 आणि 2, ह्या सगळ्यांचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, 15 दोन्ही 30, बरोबर आहे. 30 गुणिले 9, मी फक्त सोप्या पद्धतीच केलं, 9 त्रिक 27 म्हणजे 270 इतकं काय झालेलं आहे आपल्याला व्याज झालेलं आहे, बरोबर आहे. आता एकूण रक्कम काढायची असेल तर आपल्याला काय करायला लागेल, म्हणजे एकूण तिला परत किती मिळाले पैसे, तर भरलेली मुद्दल पण मिळणार आहे आपल्याला आणि व्याज पण मिळणार आहे, बरोबर आहे. म्हणून एकूण रक्कम बरोबर एकूण रक्कम, त्यालाच आपण काय म्हणतो तर रास असंही म्हणतो. आणि रास म्हणजेच काय असतं तर मुद्दल अधिक व्याज असतं. ठीक आहे, आता मुद्दल किती भरली होती बघा तिनं, तर 1500 रुपये भरली होती, अधिक व्याज किती मिळालं आपल्याला, आत्ताच आपण काढलं होतं 270. आता या दोघांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची आहे. जर तुम्हाला आडव्या पद्धतीने बेरीज जमत रफ वर्क मध्ये बेरीज करून उत्तर इथं डायरेक्टली लिहिलं तरी चालेल, बरं ठीक आहे. इथं बघा 0 आले, इथं 7 आले, 5 आणि 2 7 आले आणि इथले 1, म्हणून तिला एकूण 1770 रुपये मिळतील. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, तर जेठालाल यांनी बँकेकडून दर साल दर शेकडा 10 दराने 2,50,000 रुपये 5 वर्षाच्या मुदतीने गृहकर्ज घेतले. ठीक आहे, त्यांनी गृहकर्ज घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण काय करूया, दिलेल्या ज्या किमती आहेत त्या लिहून घेऊया. आता या ठिकाणी बघा मुद्दल किती दिलेली आहे आपल्याला, तर 2,50,000 इतकी मुद्दल दिलेली आहे, बरोबर आहे. दर किती दिलेला आहे आपल्याला, दर साल दर शेकडा म्हणजेच किती दिलेला आहे, 10% या दराने त्यांनी काय घेतलेलं आहे, रक्कम उचललेली आहे. आणि 5 वर्षाच्या मुदतीसाठी म्हणजेच काय असणार आहे इथं, तर आपल्याला काळ दिलेला आहे, किती दिलेला आहे, 5 वर्षे. ठीक आहे, काढायचं काय आपल्याला, पुढे प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, तर त्यांना प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावे लागेल. ठीक आहे, त्यांना व्याज किती द्यावे लागेल हेही काढायचं आहे. आणि त्याच पद्धतीनं तसेच त्यांना बँकेला एकूण किती रक्कम द्यावी लागेल, म्हणजेच आपल्याला काय काढायचे, रास पण काढायची आहे. ठीक आहे, म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय काढायला लागेल तर व्याज काढून घ्यावं लागेल. आता व्याजाचं सूत्र काय असतं तर व्याज बरोबर काय असतं, म द क, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. ठीक आहे, आता मुद्दल किती दिलेली आपल्याला तर 2,50,000 इतकी मुद्दल दिलेली आहे. दर किती आहे आपला 10% आहे आणि काळ आपल्याला इथं 5 वर्ष दिलेला आहे. पण प्रश्नात आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, तर त्यांना प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावे लागेल, म्हणजे एका वर्षाला किती व्याज द्यायचं हे पहिल्यांदा आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे तो प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे आपण वर्ष काय घेणार आहे तर 1 घेणार आहे, बरोबर आहे, आणि भागाकारात 100. आता या ठिकाणी बघितलं तर बघा, मी मगाशी सांगितलं ज्या वेळेला अंशात आणि छेदात 0 येतात त्यावेळेला आपण त्या दोन्ही शून्य कट करू शकतो, पण कधी यांच्यामध्ये ज्या वेळेला गुणाकाराचं चिन्ह असेल तेव्हाच. म्हणून इथं बघा या दोन शून्याला इथल्या दोन शून्य गेल्या, म्हणजेच राहिले काय 2500, म्हणजेच 2500 गुणिले 10 म्हणजेच किती आले बघा 25,000 रुपये. म्हणून एका वर्षाचे व्याज बरोबर 25,000 रुपये. ठीक आहे, तसेच आपल्याला किती वर्षाचं काढायचं आहे व्याज तर 5 वर्षाचं काढायचं आहे, म्हणून 5 वर्षाचे व्याज बरोबर काय असणार इथं तर 25,000 गुणिले 5, म्हणजे एकाचं माहित असेल आणि 5चं काढायचं असेल तर आपण काय करतो, गुणाकार करतो, बरोबर आहे. आता इथं बघा 0 0 0 आले, 5 5 25, 2 5 2 10, 11 12, म्हणजे काय आले आपले तर 1,25,000 रुपये इतकं काय आलेलं आहे आपलं 5 वर्षाचं व्याज आलेलं आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे तर एकूण किती रुपये त्यांना बँकेला द्यायचे आहेत हे काढायचं आहे. म्हणजेच आपल्याला काय काढायचे आहे तर रास काढायचे आहे. आता रास बरोबर काय असतं तर घेतलेलं कर्ज म्हणजे मुद्दल अधिक एकूण वर्षांचं व्याज म्हणजे 5 वर्षाचं व्याज. म्हणजेच बघा मुद्दल किती आहे आपली तर 2,50,000 इतकी मुद्दल आहे आणि व्याज किती आहे आपलं तर 1,25,000 इतकं व्याज आहे, बरोबर आहे. या दोघांची बेरीज केली तर उत्तर काय येईल बघा, इथं 0 0 0 आले, 1 2 3, बरोबर आहे. इथं बघा 0 आणि 5 5 आले, 2 आणि 5 7 आले आणि इथं आले 3, म्हणजे 3,75,000. म्हणजे तुम्हाला जर आडवा भागाकार म्हणजे आडवा पद्धतीने बेरीज करता येत नसेल तर तुम्ही पाठीमाग म्हणजे रफ वर्कला करून तुम्ही इथं उत्तर लिहू शकता. म्हणून त्यांना 3,75,000 रुपये बँकेला परत द्यावे लागतील. ठीक आहे, म्हणजे एकूण रक्कम त्यांना एवढी द्यावी लागेल. हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा. श्रीकांतने 85,000 रुपये दर साल दर शेकडा 7 दरांनी 2.1/2 वर्षासाठी बचत बँकेत ठेवले तर त्यांना मुदतीच्या शेवटी किती सरळ व्याज मिळेल हे आपल्याला काढायचंय, म्हणजे सरळ व्याज काढायचंय, बरोबर आहे. पण आता पहिल्यांदा बघा काय सांगितलेलं आहे, मुद्दल किती दिलेली आहे, म्हणजे मुद्दल किती भरलेली आहे त्यांनी, तर 85,000 इतकी मुद्दल भरलेली आहे, बरोबर आहे. त्याचप्रमाणे दर किती दिलेला आहे आपल्याला, तर 7 वर्षाचा दर दिलेला आहे या ठिकाणी. आणि जे मुदत आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, मुदत किंवा काळ दोन्हीपैकी काही म्हणू शकता तुम्ही. इथं 2.5 म्हणजेच काय झाले, 2.5 वर्षांचा काय दिलेला आहे आपल्याला, काळ दिलेला आहे. ठीक आहे, आता याचं कन्व्हर्जन म्हणजे ह्याचं रूपांतर कसं करायचं बघा, तर आपण शिकलेलो आहे बे दोन्ही चार, चार आणि एक काय होतं तर 5 होतं, बरोबर आहे. म्हणजे इथं काय येणार आहे आपलं, तर 5/2 वर्षे. आता बघा कसं सोडवायचं ते बघूया. व्याज बरोबर काय असतं आपलं, तर म गुणिले द गुणिले क भागिले काय असणार आहे इथं, तर 100, बरोबर आहे. आता मुद्दल, मुद्दल किती दिलेली आहे आपल्याला, तर 85,000 दिलेली आहे, बरोबर आहे. गुणिले दर किती आहे आपला, तर 7, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं मुदत, मुदत देताना 5/2 दिलेलं आहे. जे अंशातले 5 आहे ते वरच्या साईडला लिहायचे आणि जे छेदातले 2 आहेत ते इथं भागाकारात लिहिले तरीही चालतं. ठीक आहे, त्याच पद्धतीनं बघा इथं आपल्याला काय करायचंय, मगाशी सांगितल्याप्रमाणे 2 2 0 होत्या त्या 0 काढून टाकल्या. आता आडवा भागाकार पद्धत वापरायची आहे आणि आडवा भागाकार येत नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, ती बघून घ्या. इथं बघा दोन्ही 850 ला भाग जातो म्हणून त्याला भाग घालवला, बे के बे, ठीक आहे, बे चोक 8, इथं बघा बे दोन्ही 4 राहिले 1, बे पंचे 10, म्हणजेच काय राहिले बघा 425 गुणिले साता पाचा 35 राहिले, बरोबर आहे. आता ह्या दोघांचा काय करून घ्या, गुणाकार करून घ्या, म्हणजे इथं आले 425 गुणिले 35, पाचा पाचा 25, 2 आले, पाच दोन्ही 10, 11 12, ह्याच्याला 1 आले, पाच चौक 20 आणि 1 21 आले, 0 दिला, 5 त्रिक 15, 3 दोन्ही 6 आणि 1 7, 4 त्रिकम 12, 5 7 8 4 आणि 14,875 इतकं व्याज त्यांना काय मिळणार आहे, म्हणून 14,875. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तर व्याजाच्या काही दराने 5000 रुपये मुद्दलावर 4 वर्षात 1200 रुपये व्याज होते, तर त्याच दराने त्याच मुदतीत 15,000 रुपये मुद्दलाचे व्याज किती होईल हे आपल्याला काढायचं आहे. आता या पहिला जो क्वेश्चन आहे बघा त्यामध्ये दोन क्वेश्चन्स विचारलेले आहेत, म्हणजे दोन प्रश्न आहेत आणि पहिला प्रश्न आधी आपल्याला सोडवून घ्यावा लागेल. आता पहिल्या प्रश्नात आपल्याला काय काय दिलेलं आहे बघा, तर मुद्दल दिलेली आहे, बरोबर आहे. मुद्दल किती दिलेली आहे तर 5000 रुपये दिलेली आहे, बरोबर आहे का. त्याच्यानंतर 4 वर्ष म्हणजे काळ दिलेला आहे आपल्याला, किती दिलेला आहे 4 वर्ष, ठीक आहे. आणि व्याज पण दिलेलं आहे, व्याज किती दिलेलं आहे बघा, तर 1200 रुपये व्याज दिलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला काय करायला लागेल तर दर आधी काढून घ्यावा लागेल आणि नंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न सोडवून घेऊ. म्हणजेच पहिल्यांदा काय असणार आहे, व्याजाचं सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल. व्याज बरोबर काय असतं तर म गुणिले द गुणिले क भागिले 100, ठीक आहे. आता या ठिकाणी व्याज दिलेलं आहे त्यामुळे व्याज लिहून घेतलं तर इथं आले 1200 रुपये, बरोबर. मग किती आहे आपल्याला तर 5000 दिलेला आहे. दर किती दिलेला आहे आपल्याला, दर दिलेला नाहीये त्यामुळे तो काढायचा आहे. आणि काळ किती दिलेला आहे तर 4 वर्ष दिलेला आहे आणि भागाकारात किती येणार आहे आपलं तर 100 येणार आहे, बरोबर आहे. आता सांगितल्याप्रमाणे इथं बघा ह्या 2 शून्याला ह्या 2 शून्य गेल्या. आता 50 गुणिले 4 म्हणजेच किती होणार आहे, एक काम करू हे 1200 तसेच लिहून घेऊ, गुणिले 50 आणि हे 4, 5 चौक 20 आणि इथला एक 0 गुणिले दर. आणि ज्या वेळेला एखादी संख्या इथं गुणाकारात असती त्यावेळेला विरुद्ध चिन्हाला आले म्हणजे बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर ती काय होती, भागाकारात जाती. म्हणून दर बरोबर 1200 भागिले 200, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा ह्या 2 शून्याला इथल्या 2 शून्य गेल्या, परत एकदा आडवा भागाकार आणि 2च्या पाड्यात 12 आहे, किती जा बे के बे आणि बे सख 12, बरोबर आहे. म्हणजे दर काय असणार आहे आपला तर 6% हा काय असणार आहे आपला दर असणार आहे, ठीक आहे. आता काय विचारलेलं आहे, दर तर आपल्याला काय घ्यायचा आहे तर 6% घ्यायचा आहे, बरोबर आहे. मुद्दल किती दिलेली आहे आपल्याला बघा दुसऱ्या प्रश्नामध्ये तर 15,000 रुपये मुद्दल दिलेली आहे, ठीक आहे. आणि काय विचारलेलं आहे बघा, त्याच दराने त्याच मुदतीत, मुदत किती आहे आपली तर 4 वर्षे, मुदत लिहा किंवा काळ लिहा काही चालतं, वर्षे, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा परत आपल्याला काय करायला लागेल, आता ह्याचं व्याज काढायचंय, म्हणून व्याज बरोबर काय असणार आहे परत एकदा म गुणिले द गुणिले क भागिले 100. ठीक आहे, आता किमती टाका. मुद्दल किती आहे आपली? 15,000 आहे. ठीक आहे, दर किती आहे आपला? तर 6% आहे आणि हे काळ किती आहे आपला? 4 आहे आणि भागिले 100, म्हणजे ह्या 2 शून्याला इथल्या 2 शून्य गेल्या, बरोबर आहे. 15 चौक 60 आणि इथला एक शून्य गुणिले 6 म्हणून साई साई 36 आणि हे 2 पुढचे शून्य रुपये इतकं व्याज काय होईल. म्हणून 15,000 रुपयांवर 3,600 रुपये व्याज होईल. ठीक आहे, पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि पाचव्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा. पंकजने 1,50,000 रुपये दर साल दर शेकडा 10 दराने 2 वर्षासाठी बँकेत ठेव म्हणून ठेवले तर त्या मुदतीनंतर एकूण किती रक्कम त्यांना परत मिळेल? म्हणजे एकूण रक्कम या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे तर मुद्दल किती दिलेली आहे? मुद्दल बरोबर 1,50,000 रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे? दर दिलेला आहे 10% आणि अजून काय दिलेलं आहे? मुदत दिलेली आहे 2 वर्षे. ठीक आहे, म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय काढून घ्यावं लागेल? व्याज काढून घ्यावं लागेल. म्हणून व्याज बरोबर काय येणार आहे बघा, व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क. प्रत्येक वेळेला सूत्र लिहिणं गरजेचं आहे आणि ही चांगली सवय आहे. म्हणून 1,50,000 गुणिले दर किती आहे बघा 10 गुणिले मुदत किती आहे 2 वर्ष आणि भागाकारात किती आले 100. बरोबर आहे, शून्याला शून्य गेले, बरोबर. 15 दोन्ही 30 आले आणि इथं बघा 1 2 आणि इथली एक शून्य म्हणून 1 2 आणि 3 म्हणजे 30,000 इतकं व्याज त्यांना मिळालेलं आहे. म्हणून एकूण रक्कम किंवा काय म्हणतो आपण त्याला रासही म्हणतो, म्हणजेच काय असती तर मुद्दल अधिक व्याज. ठीक आहे, आता मुद्दल किती आहे बघा, मुद्दल किती दिली होती 1,50,000 अधिक किती होती रास किती आहे आपली तर 30,000 आहे. म्हणजेच काय झाले बघा, बेरीज केली 0 0 0, परत एक शून्य आला, 5 आणि 3 8 आणि 1 म्हणजे 1,80,000 रुपये त्यांना काय होतील बँकेकडून परत मिळतील. हे खाली तुम्ही लिहायचं आहे. या ठिकाणी आपला saravsanch 40 संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुमच्या मित्रांपर्यंतही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. ठीक आहे, तर मग चला पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण saravsanch 41 बघणार आहोत. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.